नमस्कार, मी सुजित. आपल्या आजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करताना पहिली बातमी येते ती संगमनेर शहरातून. संगमनेर शहरातील बेकायदा कत्तलखान्यावर सातत्याने छापे टाकणाऱ्या पोलिसांनी आपला मोर्चा आता मांस विक्रीच्या दुकानांकडे वळविला आहे. शुक्रवारी सकाळी मोगलपुरा येथील मांस विक्रीच्या पाच दुकानांवर छापे टाकत पोलिसांनी तब्बल आठशे किलो गोवंश जनावरांचे मांस आणि विक्रीचे साहित्य ताब्यात घेतले आहे. राज्यात गोवंश हत्या कायद्यांतर्गत गोवंश जनावरांची कत्तल करण्यात व त्यांचे मांस विक्रीस बंदी असताना या ठिकाणी गोवंश जनावरांची कत्तल झाल्यानंतर त्याच्या मांसाची तेथेच किरकोळ स्वरूपात विक्री होत असते. समोर आल्यानंतर पोलिसांनी निरीक्षक गोविंद ओमासे व सहकाऱ्यांनी शुक्रवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मोगलपुरा झमझम कॉलनी येथील पाच दुकानांवर छापे टाकून आठशे किलो गोवंश जनावरांचे मांस आणि विक्रीचे साहित्य असा सुमारे पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. तर पाच आरोपींविरोधात गोवंश हत्तीबंदी कायद्याचे उल्लंघन केल्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नगर, मदिना नगर, झमझम कॉलनी असे दोन चार ठिकाणी आपण आजपर्यंत रेडे केल्या. तिथले आपण म्हणजे जिवंत जनावरे पकडले, मटन बीफ मटन जप्त केलं. पण मोगलपुरा या भागामध्ये आपण केलेली कारवाई ही पहिलीच कारवाई आहे. या मोगलपुरा भागात चोरून ते कापाकापी करत, आता यापुढे ते काय कुठले म्हणजे कुठलेही गोमांस हत्या होऊन देणार नाही, हे आमचा निर्धार आहे आणि तो आम्ही कायमस्वरूपी म्हणजे निर्धार तो पक्का करणार आहे आणि शंभर टक्के गोमांस हत्या बंदी संगमनेर शहरामध्ये करणार म्हणजे करणार, त्यात काय म्हणजे डाऊटच नाही आम्हाला. आणि बजरंग दल, आर एस एस ह्या लोकांची साथ आहे, ते आम्हाला काही गोपनीय माहिती देतात. बजरंग दलाचे कार्यकर्ते, आर एस एसचे कार्यकर्ते, बी जे पीचे काही कार्यकर्ते आम्हाला फोन करून सांगतात कुठं काय आहे, त्यांची बी आम्ही मदत घेत आहोत.
नाही साहेब, मध्ये अशी एक बातमी आली, आपल्या एस पी साहेबांनी सांगितलं की माझ्यावर दबाव येतो बुवा.
असा काही तुमच्यावर दबाव येतो का शहरातून कारवाई करू?
नाही, कारवाई करताना कोणाचाही दबाव नाही. उलट एस पी सरांनी मला सांगितलं की तुम्ही ओमाशी बे बेधडक कारवाई करा, तुम्ही काही कुठले कोणाला घाबरायचं नाही, काही नाही, असे एस पी सरांचे आदेश आहेत मला.
पुढील बातमी आहे ती सराफ व्यावसायिकांच्या निषेधाबाबतची. केंद्र शासनाने सराफ सुवर्णकार व्यावसायिकांवर जाचक अटी व अबकारी कर लादल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या या निर्णयाला गेल्या महिन्याभरापासून राज्यातच नाही तर देशभर सराफांचा विरोध सुरू आहे. सोने खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांची वेळ नोंदवणे, त्यांनी आणलेले जुने सोने व चलन यांची नोंद ठेवणे, त्यावर एक्साईज कराची आकारणी करून ती वसूल करणे, दोन लाखाच्या पुढील सोने खरेदीसाठी पॅन कार्डची झेरॉक्स घेणे अशा अनेक बंधनकारक तरतुदी या कायद्यात आल्या आहेत. या तरतुदींच्या विरोधात संगमनेरातील सराफांनी प्रांत कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. प्रांताधिकारी संदीप निचत यांना त्या संदर्भातले निवेदन देण्यात आले असून यावेळी मोर्चात विविध व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी सहभागी झाले होते. संगमनेरबरोबरच शिरूर तालुक्यातही शिरूर तालुका सराफ सुवर्णकार व आटणीवाले असोसिएशनच्या वतीने पुणे नगर रस्त्यावर न्हावरे फाटा शिरूर येथे मोर्चा व काही वेळ रास्ता रोको आंदोलन देखील करण्यात आले. यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे भाजपा सरकारने आमच्याबरोबर गद्दारी केली असून आम्हाला रस्त्यांवर उतरविले आहे. सोनार व व्यावसायिकांवर लादलेल्या या अन्यायकारक अटी व अबकारी कर रद्द करण्याची मागणी करत केंद्र शासनाच्या विरोधाच्या घोषणा देण्यात आल्या.
सेनेचे तालुका अध्यक्ष पोपट शेलार, त्याचप्रमाणे संजयजी देशमुख, मनसेचे वैभवभाई व आपण सर्व उपस्थित आहात. वैभवभाईंनी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की हे व्यापारी असोसिएशनचं आंदोलन आहे, त्यामुळे तुम्ही इथे बसलेला आहात आणि जर आमचं आंदोलन असतं तर आम्ही एक मिनिटाच्या आत रस्त्यावर गेलो असतो. मला या ठिकाणी वैभवभाईंना सांगायचं आहे, आम्हीही अशा वेळेस एकदाच विनंती करतो, ऐकलं तर ठीक, नाही तर एक मिनिटाच्या आत गुन्हा दाखल करतो. परंतु तो एक मिनिटाच्या आत दाखल केलेला गुन्हा दहा दहा वर्ष निघत नाही याची जाणीव.
मध्ये जेवणासाठी बाहेर गावून आलेल्या सराफ बंधूंना विनंती असेल, जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये. शिवसेनेचे प्रमुख मयूर थोरात, सुरेश गाडेकर, पत्रकार सतीश धुमाळ, सर्व मान्य नगरसेविका आजी माजी नगराध्यक्षा, आपल्याला विनंती असेल निमित्त भाऊ जेवण केल्याशिवाय जाऊ नये. सर्वांना विनंती असेल निमित्त भाऊ फुलसबर, तुम्ही शिरूर तालुका सराफ असोसिएशनच्या वतीने जेवणासाठी उपस्थित राहायचं. सर्वांना विनंती असेल निमित्त भाऊ फुलसगर, शरद भाऊ कालेवार, राजू शेठ लोळगे, अशोक भाऊ कुलथे, सर्व सराफ असोसिएशनच्या वतीनं आपण जेवणासाठी त्या ठिकाणी मुखबधीर शाळेमध्ये जेवणासाठी बाहेर गावून आलेले सराफ बंधूंना विनंती असेल, जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये. शिवसेनेचे प्रमुख मयूर थोरात, तसेच सुरेश गाडेकर.
पत्रकार सतीश धुमाळ, सर्व सन्माननीय नगरसेविका आजी माजी नगराध्यक्षा, आपल्याला विनंती असेल की नितीन भाऊंनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
दीड दोन वर्षातला महाराष्ट्रातला सर्वे पाहिला आत्महत्येचा, तर त्याच्या आधी कुठल्याही वर्षात आत्महत्या एवढ्या झाल्या नाही, इतक्या डबलीहून जास्त आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या कार्यकाळात झालेल्या आहेत. मला आठवतं, मी विधानसभेत पाच वर्ष ज्या वेळेला काम केलं त्यावेळेला आजचे भाजपचे अनेक मंत्री विधानसभेमध्ये मांडायचे की या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा. परंतु आज हे सगळे विसरलेत की ज्या वेळेला आपण तीनशे दोनचा गुन्हा दाखल करू हे स्टेटमेंट आपलं पटलावरती येतं. आणि आज तीच परिस्थिती या सरकारने त्या लोकांच्यासाठी काही केलेलं दिसत नाही. बजेट नुकतंच झालं, त्या शेतकऱ्यांनाही कुठं गाडीची मदत झाली नाही. कुणीतरी नाना पाटेकरांच्या सारखा एक कलावंत पुढे येतो आणि त्या कलावंताच्या द्वारे लोकांना मदत मिळते.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पाहत रहा आपला आवाज, हक तुमची साथ आमची. धन्यवाद.